नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी आता आहे म्हैसूरजवळ हुणसूर ही छोटीशी सिटी आहे, तिथे आले आहे मी. आणि मला भारतात येऊन ऑलमोस्ट पावणे दोन महिने झालेले आहे. शैलेशचं लग्न झालं आणि मी जेव्हा भारतात आले ना तर माझा आहे ना अचानक आहे ना हेअरफॉल व्हायला लागला. पाणी चेंज झालं महत्त्वाचं म्हणजे, आणि त्यासोबतच हेअर केअर माझं जे होतं ते पण मी करणं सोडूनच दिलं होतं, कारण की एवढी गडबड चालू होती आणि खूप जास्त हेअरफॉल व्हायला लागला आणि मला थोडंसं टेन्शनच आलं होतं. तर काही महिन्यांपूर्वी मम्मीने काय केलं होतं, एक हेअर हेअर ऑइल बॉटल आहे ती ऑर्डर केली होती आणि अशी जडीबुटी वगैरे असं जे सगळं मिक्स होतं आणि ती बॉटल ऑलरेडी मम्मीने ऑनलाईन मागून ठेवली होती. तर मम्मीने सांगितलं मी ही यूज करते, मला थोडासा फरक जाणवला आणि तू पण यूज करून बघ, फरक जाणवला तर मग चांगलीच गोष्ट आहे. तर मी यूज केली, ऑलमोस्ट एक महिना मी यूज केली ती बॉटल. तर मला ना थोडासा फरक जाणवला आणि त्याच्यामध्ये खूप सारे इन्ग्रेडियंट्स असे होते का शंभरपेक्षा जास्त जडीबुटीने ते हेअर ऑइल बनवतात आणि खूप लोकांना ना फरक पडतोय, रिग्रोथ होत आहे हेअर आणि कोंडा आहे तो पण नाहीसा होतो. आणि त्यामध्ये असं पण मेन्शन केलं होतं पूर्णपणे हे आयुर्वेदिक हेअर ऑइल आहे, कोणतंही केमिकल नाही आहे. तर मला असं वाटायला लागलं आपण आहे ना इथे यावं आणि प्रत्यक्षात बघावं का हे हेअर ऑइल कसं बनवतात आणि खरंच एवढे इन्ग्रेडियंट्स यूज होतात का नाही आणि खरंच फरक पडतो का नाही. तर म्हणून मी इथे आले आहे आणि ही पूर्ण प्रोसेस आपण बघणार आहोत आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की रामबाण उपाय असणार आहे, कारण की आता सध्या एवढं धावपळीचं जीवन झालेलं आहे ना, हेअरफॉल प्रत्येकाला होतो, कमी वयातच ना केस पांढरे होतात. चला आता आपण आतमध्ये जाऊ आणि थोडी माहिती त्यांच्याकडनं घेऊ का हे तेल कसं बनवतात किंवा जी जडीबुटी आहे ते कुठून आणतात, परत हे तेल बन बनवायला किती वेळ लागतो, तर हे पूर्ण प्रोसेस आपण बघणार आहोत. चला माझ्यासोबत. तर मी इथे पोचले आहे, तुम्ही बघू शकता, आणि एवढ्या प्रकारच्या मला जडीबुटी बघायला मिळाल्या आणि हे समोरून मी पहिल्यांदा बघते. त्यांनी सांगितलं हे एकशे आठ प्रकारच्या वेगवेगळ्या जडीबुटी आहे आणि याच्यापेक्षा जास्त सुद्धा जडीबुटी यूज होतात हेअर ऑइल बनण्यासाठी. आणि आपण अगोदर आपल्या आजी वगैरे होत्या तर हे असेच आहे ना आयुर्वेदिक गोष्टी घेऊन हेअर ऑइल बनवायचे. तेव्हाचे त्या लोकांचे केस बघितले ना तर एकदम असं काळे भोर आणि एकदम दाट असायचे. तर आता हे सगळं करणं आपण सोडून दिलेलं आहे. आपण कसं जे वापरलं ते वापरलं आणि आपण लक्षच देत नाही. तर आपल्या ज्या जुन्या गोष्टी आहेत त्याच गोष्टी धरून त्यांनी ना ही पूर्ण प्रोसेस केलेली आहे. हे बघा, पूर्ण जडीबुटी जे अगोदरचे लोक, जुने लोक जे वापरायचे ती जडीबुटी त्यांनी इथे ठेवलेली आहे. आणि अजून जी माहिती आहे ते सूर्या आहे आपल्यासोबत, ती आपल्याला माहिती पुरवणार आहे. त्यांना मी विचारणार आहे हिंदीमध्ये आणि बाकीच्या गोष्टी मी तसं मराठीमध्ये सांगणार. नमस्ते सूर्या.
नमस्ते जी, नमस्ते.
तो आज मैं आपके यहाँ आई हूँ. तो जो हेयर बॉटल है आपकी हेयर ऑयल की, तो एक्चुअली है मेरी मम्मी ने ऑनलाइन मंगवाया था.
हाँ ये जी।
तो एक एक महीना मैंने यूज़ किया और मुझे थोड़ा सा ऐसा लगा नहीं नहीं कुछ तो है इसमें बात.
हाँ। हाँ।
तो मैंने सोचा यहाँ आना चाहिए और आप जो हेयर ऑयल जो बनाते हो वो देखना चाहिए कि आप ये हेयर ऑयल कैसे बनाते हो, उसकी प्रोसेस क्या है और जो भी इंग्रेडिएंट्स है उसके नाम क्या है.
जी।
आप पूरे डिटेल में मेरे जो यूट्यूब फैमिली मेंबर्स है उनको बताइए.
हाँ। जी, जी। ओके।
ये जो तेल है, ये इधर जो जड़ी बूटियां हैं, ये पूरा ये कोकोनट ऑयल में डाल के बनवाते हैं.
हाँ. हम्म.
ये बनवाने के बाद एक दो घंटा रख के फिल्टर करके उसके नेचुरल तरीके से फिल्टर करके बोतल में डाल के पैकिंग करते हैं. ये लगाने से आपका झड़ना टूटना बाल दस बारह दिन में पहला रुकावट होता है. महीने में दो तीन इंच बाल बढ़ते जाता है.
हम्म,
हाँ, इसमें डैंड्रफ, खरवा, खुजली, रुसी जो भी रहेगा बालों के अंदर पूरा क्लियर करेगा.
हम्म. और बहुत लोगों के ये भी क्वेश्चंस रहते हैं जो जिसके बाल जि, जिनको कुछ भी बाल नहीं रहते, जो वो बाल रिग्रोथ होते या नहीं.
हाँ
मतलब रियल में मुझे ये बात जो भी मेरे यूट्यूब फैमिली मेंबर्स है उनको बताना है, क्योंकि कभी कभी क्या होता है, सब लोग जो हेयर ऑयल बेचते हैं वो बोलते नहीं नहीं हंड्रेड परसेंट इफेक्टिव है, ऐसा है वैसा है.
जी,
तो मुझे मेरे जो यूट्यूब फैमिली मेंबर है उनको ना रियल में बताना है, सच में ये रीग्रोथ होता है या नहीं होता है.
सच में ही होता है. जो भी बिल्कुल बाल नहीं रहते सर के ऊपर, उसको क्या करना है, जो छोटा छोटा बाल रहता है, गंजापन जैसा रहता है, उसके लिए प्याज नींबू, वो पूरा छोटा बाल बारीक बाल रहता है, पूरा एक बार साफ करके निकाल देना है.
हम्म
निकाल देने के बाद प्याज नींबू दोनों टाइप का मिलेगा, वो दोनों को आधा आधा कट करके सर पूरा मसाज करना दोनों से. मसाज करने के बाद एक दो घंटा रख के ड्राई हो जाने के बाद तभी तेल लगाना स्टार्ट करना.
हम्म.
ऐसा यूज करने से महीने डेढ़ महीने के अंदर पूरी तरीके से बाल आने लगता है.
और इसका जो कोर्स होता है, मतलब कितने महीने बाद यूज करने के बाद बहुत ज्यादा इफेक्टिव होता है, या तीन महीने छह महीने ऐसा कुछ कोर्स होगा आपके यहाँ?
हाँ, तीन महीने एक जेंट्स के लिए है, लेडीज के लिए तो छह महीने का कोर्स है बाल लंबा करने के लिए.
हाँ, कोर्स.
जेंट्स के लिए तो नॉर्मल हेयर तक बढ़ाना है, एक बॉटल काफी है.
हां, कारण की आपण जेवढ्या पण स्त्रिया आहेत त्यांना असे मोठे केस आवडतात, असे काळेभोर दाट केस आवडतात, तर त्याच्यामुळे सहा महिने लागू शकतात. आणि पण जेवढे पण जेंट्स आहेत त्यांना तीन महिन्यापर्यंत हा कोर्स आहे. आणि मला खरंच इफेक्टिव्ह वाटलं म्हणून तर मी इथे आले आहे. आणि इथे मला एवढं मोठं असं पातेलं दिसतंय, त्याच्यामध्ये ना त्यांनी हे कोकोनट ऑइल आहे.
हाँ, एक कोकोनट ऑयल, यही जो इंग्रेडिएंट्स है यही डाल के बनवाते हैं इसमें.
हा हा, ते रेडी झालेलं आहे.
ये पूरा अभी रेडी है.
आणि पूर्ण हे कोकोनट ऑइल आहे आणि जेवढे पण हे जी जडीबुटी म्हणतात ना, एकदम जडीबुटी, ती पूर्ण याच्यामध्ये यूज केलेली आहे. और कितने घंटे लगते हैं ये बनाने के लिए?
ये ट्वेल्व आवर्स होता है, बारह बजे.
हाँ, म्हणजे बारा तास लागतात हे बनवायला. और स्लो, एकदम स्लो गॅस पर, एकदम स्लोली.
स्लो स्पीड भी रखते हैं, लेकिन वो पूरा रस खींचना है जड़ी बूटी का, पूरा इंग्रेडिएंट्स रस खींच के और थोड़ा अच्छी तरीके से पकना है.
हाँ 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 हा, म्हणजे जेवढं पण जडीबुटी आहे त्याचं जे असेल ते पूर्ण तेलामध्ये मुरलं पाहिजे, म्हणूनच ते बारा तासपर्यंत एकदम स्लो गॅसवर आहे ना हे हेअर ऑइल बनवतात. हे बघा. आणि तुम्हाला खरं सांगू का, त्यांचे सगळ्यांचे मी केस बघितले, मला इतकं आश्चर्य वाटलं आणि इतकं भारी वाटलं. म्हणजे एवढे समोरून एवढे मोठे मोठे केस, काळेभोर केस, आणि इथे त्यांनी फोटोज तर लावलेले आहे बघा, सगळ्यांचे इतके मोठे मोठे केस आहे. हे तर पोस्टरवर तुम्हाला दिसते, रिअलमध्ये ते लोक माझ्या समोर उभे आहे. आणि म्हटलं खरंच एकदम भारी आहे. म्हणजे हे आता म्हणजे काही न म्हणजे न चुकता मी हे हे हेअर ऑइल आठवड्यातनं तीनदा किंवा दोनदा मी लावणारच. आणि जास्त खूप मोठे जरी नाही झाले तरी चालेल, पण एकदम हेल्दी, स्ट्रॉंग आणि असं काळेभोर केस झाले पाहिजे, एवढं मला असं वाटतं.
जेव्हा मी एंटर केलं ना तर चार सुंदर मुली माझ्यासमोर अशा बसलेल्या होत्या आणि त्यांचे केस बघितल्यावर मला इतकं भारी वाटलं. म्हणजे पहिल्यांदा मी जवळून इतके सुंदर केस, काळेभोर केस बघितले. आणि हे बघा त्यांचे केस, आप खोलकर बताइए आपके बाल. हे बघा, बापरे. हे बघा, मी हात लावते, मला कंट्रोल होत नाही. बघा, हे बघा, सगळ्यांचे एक दोन तीन सगळ्यांचे लेंथ बघा तुम्ही, इथे गुडघ्यांपेक्षा एकदम पायाला, म्हणजे पायाचे तळ पाय आहे तिथून फक्त थोडंसं कमी, एवढे मोठे केस आहे इथे इथे, परत यांचे तसेच, परत यांचे तसे. बघा केस किती भारी ना. आणि फोटोमध्ये ना या तुम्ही या चौघी तुम्हाला दिसत असेल, हे बघा या अ, याच आहे मला असं वाटतं, त्यांचा फोटो तो आहे. हे बघा, या चौघी तुम्हाला या पोस्टरवर दिसत असतील. और आपका हेयर केयर रूटीन कैसा होता है? ये हेयर ऑयल लगा के फिर आप कितना घंटे, एक घंटे के लिए छोड़ देते होंगे ना?
रात को लगाना है, सुबह उठकर धोना है.
रात फुल डे. हाँ हाँ. रात को.
हाँ.
अच्छा, म्हणजे आपण काय करतो मोस्टली एक तास आंघोळीच्या अगोदर ना हेअर मसाज करतो आणि लगेच मग हेअर वॉश करतो. तसं न करता तर रात्रीच्या वेळेस तुम्ही ना मस्त मसाज करू शकता दहा ते पंधरा मिनिटं, दस पंधरा मिनिट मसाज इनफ आहे. आणि मग रात्रभर सोडून द्यायचं आणि मग सकाळी हेअर वॉश करायचा, म्हणजे जास्त इफेक्टिव्ह आहे ते. आणि बघा तुम्हाला, मी इथं जाऊन बघते, तुम्हाला तर ना ते व्हिडिओमध्ये बघून किती छान वाटत असेल. लेडीजचे केस तर तुम्ही बघितलेच, पण जेंट्सचे पण मी तुम्हाला दाखवते. आप बताइए.
देखिए मैम, ये सिर्फ तीन महीने का बाल है, ये तीन महीने का बाल, ऐसा ही बाल बढ़ाते हैं हम.
अरे हा, आणि पूर्ण जडीबुटी आहे बघा, एकशे आठ आहे.
हाँ
आणि आपण विचारू ही जडीबुटी कुठे मिळते, कुठून आणतात, तर हे पण आपण विचारूया त्यांना. और ये जो जड़ी बूटी है ये आप कहाँ से लाते हो? मतलब यहाँ कोई, मतलब आपको ये जो जड़ी बूटी है उनके बारे में तो पूरा नॉलेज होगा, तभी आप हेयर ऑयल बना रहे हो और जो इतना इफेक्टिव है, तो ये कहाँ से लाते हो आप?
हाँ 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 हाँ
ये
मैडम, ये थोड़ा जड़ी बूटी हमारे को केरला से भी आती है, हम थोड़ा जड़ी बूटी यहाँ से जंगल से भी लाते हैं.
जंगल से?
हाँ, जंगल से भी, जंगल से जो आसपास साइड साइड में रहती है वहाँ के हम जो हमारा जो पता रहता है ना, वो जड़ी बूटी लाते हैं.
हाँ हाँ हाँ, तर वहां से लाकर आप इसको ड्राई करते होगे?
हाँ हाँ हाँ, इसको ड्राई करने के बाद, ये सूख जाने के बाद पूरा तेल में, कोकोनट ऑयल में डाल के उसको पूरा बनवाते हैं.
हाँ. हम्म हम्म. आता आपण आहे ना ते ऑइल बघूया पूर्ण, त्याची प्रोसेस कशी आहे. बघा पूर्ण त्याच्यामध्ये ही जडीबुटी टाकलेली आहे आणि त्याचा कलर बघा कसा झालेला आहे. पूर्ण जडीबुटीचा ते पूर्ण कस उतरलेला आहे या तेलामध्ये आणि एकदम नॅचरल वेने त्यांनी बनवलेलं आहे, कोणतंही केमिकल त्यांनी यूज केलेलं नाहीये. कारण की मला ना त्याचा स्मेल येतोय, जडीबुटी आहे ना त्याचा स्मेल येतोय. हो.
आणि मी इथून तर आता दोन बॉटल तर नक्की घेऊन जाणार यूज करायला. तर त्यांनी तर सांगितलं हे नॅचरल वेने बनवतात, पण परत एकदा त्यांना मी विचारते, ये पूरा नॅचरल वे से ही बनता है ना? कौन सा ही कौन सा ही केमिकल नहीं है ना इसमें?
केमिकल जीरो केमिकल है, कौन सा ही केमिकल नहीं है।
हाँ,
पूरा ये जो इंग्रेडिएंट्स है यही डाल के बनवाते हैं, दूसरा को कोई चीज़ नहीं डालते हैं।
और जो बाकी के जो वीडियोस देखते हैं, जो क्लेम करते हैं हमारा ओरिजिनल है, वो बोल रहे हैं उनका ओरिजिनल है, तो एक्चुअली में क्या हो रहा है?
हाँ
मतलब आप ऑडियंस को बताइए, मतलब उनका जो ट्रस्ट है वो बना रहेगा.
हाँ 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 जो भी हमारा कम्युनिटी का रहेगा ना, जो भी हमारा कम्युनिटी का वीडियोस रहेगा वो पूरा ओरिजिनल ही रहेगा, ठीक है।
हाँ,
वो छोड़ के आप अमेजोन, फ्लिपकार्ट, मीशो जो भी ऑनलाइन में देखना जाओगे वो पूरा फेक मिलता है.
फेक है.
हाँ
म्हणजे त्यांनी हे सांगितलेलं आहे, जे वेबसाईटवर मिळतात, ॲमेझॉनवर, फ्लिपकार्टवर, मिशोवर, तुम्हाला जे हे ओरिजिनल किंवा Adivasi Hair Oil जर तुम्हाला मिळत तिथं दिसत असेल वेबसाईटवर, तर ते त्यांचे नाही आहे. त्यांनी सांगितलं ते फेक आहे. ते वेबसाईटवर असं प्रोडक्ट विकायला दिलेले नाही आहे त्यांनी. फक्त ज्यांना घ्यायचे असेल हे प्रोडक्ट तर त्यांनी सांगितलेलं आहे, आम्ही नंबर देतो, व्हॉट्सअप नंबर किंवा कॅश ऑन डिलिव्हरी है.
हाँ, कैश ऑन डिलीवरी अवेलेबल है, ऑल ओवर इंडिया सर्विस है.
हां, कॅ हां ऑल ओव्हर इंडियामध्ये कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा अवेलेबल आहे किंवा व्हॉट्सअप नंबरसुद्धा मी स्क्रीनवर देऊन टाकणार, जेणेकरून तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि मग ते प्रोडक्ट तुमच्या घरी येईल. चांगली गोष्ट आहे. कधी कधी अशी फसवणूक होते, वेबसाईटवर असे खूप सारे प्रोडक्ट असतात आणि सांगतात ओरिजिनल आहे, पण ओरिजिनल नसतं ते आणि सगळं सगळा जो ब्लेम आहे यांच्यावर येतो. म्हणून त्यांनी ऑलरेडी सगळं सांगितलेलं आहे, जे रिअल आहे ते सांगितलेलं आहे. जो आपकी जो वेबसाईट है वो है ना,
हाँ, वेबसाइट है मेरा, हमारा वेबसाइट ऑफिशियल वेबसाइट है, उसका लिंक भी स्क्रीन के ऊपर देंगे.
वेबसाईटने हे प्रोडक्ट बाय करायचं असेल तर तुम्ही करू शकता. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तिथे सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मुझे यहाँ आकर बहुत अच्छा लगा और आपने जो इन्फॉर्मेशन दी मुझे और आयुर्वेदिक ऑयल के बारे में मुझे बताया, तो मेरा जो ट्रस्ट है वो और बढ़ गया.
जी
इसलिए जो बॉटल है वो मैं दो लेकर जाने वाली हूँ.
ओके मैम, देंगे आपके लिए.
<laughs>
आप यूज़ करके देखिए, आपके ऑडियंस की बताइए मैडम.
हाँ, मैं तो उनको तो बताने वाली हूँ और पर्सनली आपको भी बताऊंगी.
हाँ
आणि इथे येऊन मला खरंच खूप मस्त वाटलं, जाऊन या सगळ्या गोष्टी बघायला मिळाल्या. जोपर्यंत आपण या गोष्टी जाऊन बघत नाही आणि आपल्याला ती इन्फॉर्मेशन मिळत नाही तोपर्यंत आपल्याला या गोष्टी कळत नाही. आणि आपण किती पण ज्ञान घेतलं तर कमीच आहे. प्रत्येक गोष्टीच्या मागे ज्ञान असतं, प्रत्येक गोष्ट आपल्याला शिकायला मिळते. छोट्या छोट्या गोष्टी का असेना आपल्याला शिकायला मिळतात. तर इथे आली ही गोष्ट मला शिकायला मिळाली आणि याच्या मागे खूप मेहनत आहे. असं वाटतं तुम्हाला बारा तास काही कमी नाहीये, त्याच्या मागे खूप मेहनत आहे आणि ती मेहनत इथे दिसते तुम्हाला. आणि हे पॅकेजिंग वगैरे जो होता है यहीं पे होता है सब?
हाँ, यहीं पे बनाते हैं हम, घर पे पूरा पैकेजिंग करते हैं.
हां, घरीच पूर्ण पॅकेजिंग, म्हणजे पूर्ण ज्यांची जी फॅमिली मेंबर्स आहे सगळे हेल्प करतात, पॅकेजिंग वगैरे सगळं करतात आणि त्यांची ती मेहनत दिसते मला. आणि बहुत अच्छा लगा आपसे मिलकर.
Thank you ma'am, thank you, welcome.
Thank you so much. Thank you. आता मी हेअर मसाज करते. तुम्हाला माहिती आहे, हे हेअर ऑइल मी घेऊन आले होते आणि उद्या मला हेअर वॉश करायचं आहे, तर आदल्या दिवशी छान मसाज करून हेअर वॉश केला ना तर चांगला इफेक्ट होतो.
दहा पंधरा मिनटं असं सर्क्युलेशनमध्ये मी मसाज करणार. आणि या हेअर ऑइलबद्दल मी पूर्ण माहिती तर सांगितलेलीच आहे, पण जे डिटेल्स आहे, व्हॉट्सअप नंबर, मोबाईल नंबर, तर मी ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तुम्हाला जर हे हेअर ऑइल परचेस करायचं असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. ये बेला, <laughs> व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
भेटूया.
तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
काळजी घ्या.
Bye.
Bye. You remember, you always have to down. Bye.